या ठिकाणी यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मी त्यांना विनंती करतो. शिवानंद लोभे ग्रामपंचायत करतो की.
आणि मस्जिदप्पा सकलेश्वर या देवांच्या कृपेने आपल्याला हे आमच्या दक्षिणमध्ये जे तिकीट भेटलेलं आहे ते मळसिध्द मुगळे साहेब यांना तिकीट मिळावं हे सगळ्या ग्रामस्थाच्या वतीनं मी कळकळीनं विनंती करतो. कारण मी एक, माझं नाव आहे राजशेखर खाले, मी एक एक्समॅन आहे, मेजर आहे. रिटायरमेंट दोन हजार बावीस एकतीस ऑगस्टला रिटायरमेंट आलेली आहे आणि मला पूर्ण ह्या ह्या भारत देशाच्या या भारत देशाच्या जे राजकारणाच्या राजकारणाचे पक्षानं चांगलं केलेलं आहे आणि आपल्या भाजपनं, भारतीय जनता पार्टीनं जे आपल्या देशाला सुरक्षित केलेलं आहे, असले असले काही अस-, असे काही आपल्या भारत देशात खूप मोठे मोठे हे होते, ते आज प्रश्न जे प्रश्न होते जे मिटवले, जसं की तीनशे सत्तर धारा, त्यामुळं मग मी एक मेजर असल्या कारणाने मला खूप अभिमान आणि आनंद वाटतोय.
ಸುಮ್ ಕೊಡ್ರಿ, ನೀವು ಸುಮ್ ಕೊಡ್ರಿ. ಇಲ್ಲ ಯಾರು ಹೇಳ್ತಾರ? ಬೇಡ ಬೇಡ ತೆಗ್ದೆ ಸುಮ್ ಕೊಡ್ರಿ. ನಾ ಬೇಡ, ನಾವು ಅದೇ ಸುಮ್ ಕೊಡ್ರಿ, ಸುಮ್ ಕೊಡ್ರಿ, ಸುಮ್ ಕೊಡ್ರಿ ಸಾಹೇಬ್, ಸುಮ್ ಕೊಡ್ರಿ, ಸುಮ್ ಕೊಡ್ರಿ,
आज जे माझं भारत देश सुरक्षित झालेला आहे ते तीनशे सत्तर धारा भाजप आणि मोदी सरकारच्या वतीनं पूर्ण संपुष्टात आली आणि तेच विचारधारा आपल्या या मुगळे साहेबांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळं ह्या मु-, आपल्या या मुगळे साहेबांना तिकीट मिळावं हे आपल्या दक्षिण सोलापूर मंद्रुपच्या ग्रामस्थाच्या वतीनं हे आपलं म-, म-, मत आहे.
ಸುಮ್ ಕೊಡ್ರಿ. ನಾವು ಮಜ್ಜಾಗ ಸುಮ್ ಕೊಡ್ರಿ ಸಾಹೇಬ. ಅಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಅಜ್ಜಿ.
त्यामुळं मुळे ह्या देवाच्या मशिदप्पाच्या देवालयामधून मी कळकळीनं विनंती करतो, आपल्या भाजपच्या जे वरिष्ठ नेते आहेत ते मुगळे साहेबांना तिकीट द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी ग्रामपंचायत सदस्य शिवपुत्र जोडमोटे आज या ठिकाणी आमच्या सर्वांचे युवा नेते, आमचे मार्गदर्शक मळसिध्द मुगळे यांच्या उमेदवारी मागणीसाठी आज विकास संपर्क यात्रा म्हणून त्यांनी आज सुरुवात केलेली आहे. प्रथमतः मला उमेदवारी यांची मागणी करत असताना एक आनंदाने सांगावं वाटतं की जे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला जे उमेदवारी मिळत असेल तर त्या पक्षाचं नाव आहे भारतीय जनता पार्टी. कारण आज देशाचे पंतप्रधान हे चाय विकणारा होऊ शकतो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री रिक्षा चालवणारा होऊ शकतो, गुलाबराव पाटलांसारखा पान टपरी चालवणारा मंत्री होऊ शकतो. तसं आज आमच्या नशिबात आहे आणि आज मुगळे साहेबांना पक्षाने उमेदवारी द्यावी आणि त्यांच्याकडं एक दूरदृष्टीपणा आहे, कारण सर्वसामान्य कुटुंबातून आल्यामुळं जे जीवनामध्ये अडचणी येत असतात, सर्वसामान्य गोरगरिबांना जे अडचणी येतात त्याची जाण त्यांना आहे आणि आम्हाला शंभर टक्के पक्ष न्याय देईल आणि या नव्या उमेदीच्या कार्यकर्त्याला पक्षाकडून उमेदवारी शंभर टक्के मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि मी संपूर्ण तालुक्यातील जनतेपर्यंत आम्ही जाऊ. प्रत्येक म्हणजे शेतकरी असेल, युवक वर्ग असेल, प्रत्येक माणसाची आम्ही भेटीगाठी घेऊन त्यांना मुगळे साहेबांच्या कार्याबद्दल तर सगळ्यांना माहीत आहे, तरी पण आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांच्यासाठी रात्रंदिवस आम्ही काम करू, एवढीच या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो.
नमस्कार, मी शिवराज कालदे, भाजपा युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष. आम्ही आजच्या दिवशी माननीय मळसिध्द मुगळे साहेब यांच्या विधानसभा तिकिटासाठी पक्षाकडे आम्ही मागणी करणार आहे आणि ते स्वतःही इच्छुक आहेत. आता गेल्या दोन टर्ममध्ये इथं भाजपचीच सत्ता आहे आणि भाजपनं पक्षाने चांगले कामं केलेले आहेत आणि पक्षाची विचारधारा आहे की तरुणांनी राजकारणात यायला पाहिजे आणि हे मळसिध्द मुगळे साहेब हे एक व्हिजनरी लीडर आहेत. म्हणजे तालुक्यामधील प्रत्येक गावामध्ये त्यांनी ऑलरेडी त्यांच्या व्यवसायामार्फत फिरलेले आहेत, प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोचलेले आहेत आणि सीना भीमा कोऱ्यामध्ये कुठं कुठलं पीक कुठं येतं आहे आणि आपण या शेतकऱ्यांसाठी किंवा या युवकांसाठी काय केलं पाहिजे याची पूर्ण त्यांना जाणीव आहे. त्यामुळं एक व्हिजनरी लीडर आमच्या मंद्रुपसारख्या गावाला मिळालं हे आमचं गावचं भाग्य म्हणून आम्ही हे समजायला पाहिजे आणि हे तालुक्याचं एक भूमिपुत्र म्हणून सध्या उदयास येत आहेत आणि प्रत्येक प्रत्येक गावामध्ये मळसिध्द मुगळे हे नोन पर्सन आहे, म्हणजे प्रत्येकाने मळसिध्द मुगळे हे ओळखलं जातं. मग त्यामुळे आम्ही तालुक्या संपूर्ण तालुक्यामध्ये आजच्या डेटला जरी मंद्रुपमध्ये आम्ही शुभारंभ केलं असलं तरी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वार्डात जाऊन आम्ही जनसंवाद यात्रा करणार आहे. कारण आम्ही मी साहेबांच्या प्रत्येक वरिष्ठांशी भेटताना मी स्वतः साहेबांशी सोबत होतो आणि वरिष्ठांचं म्हणणं असं होतं की वरच्या लेवलला संघ तुम्ही म्हणजे संघामार्फत तुमचं काम चांगलं आहे, संघांमार्फत असेल, पक्षांमध्ये असेल किंवा प्रभागामध्ये असेल, तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही इथं पोचवलेलं आहे. त्या लोकांचं म्हणणं आहे, आमच्या वरिष्ठांचं म्हणणं आहे की पक्षातील की तुम्ही लोकांपर्यंत पोचा, लोकांमधून मळसिध्द मुगळेंना तिकीट द्या असं आम्हाला मागणी यायला पाहिजे, त्यावेळेस आम्ही नक्कीच तुमचा विचार करू. म्हणून आम्ही आजच्या डेटला मंद्रुपकरा मंद्रुपमधून आम्ही स्टार्ट केलेलं आहे. तर येत्या काही दिवसामधून पूर्ण संपूर्ण तालुका आम्ही पिंजून काढू, शहर पिंजून काढू, उत्तर सोलापूर पिंजून काढू. त्याच्यानंतरनं शेवटची जाहीर सभा जे जे आजच्या विकास संवाद यात्रा आज चालू झाली आहे ती शेवटची जाहीर सभा मंद्रुपमध्ये राहणार आहे. आणि पुनश्च मी मळगाल चरणी प्रार्थना करतो की माननीय मळसिध्द मुगळे साहेबांना तिकीट मिळो आणि आमदार मळसिध्द मुगळे हे नाव लावो. धन्यवाद.
आता तुम्ही बोलत असताना एक शब्द वापरला होता, इतर तालुक्यातील येऊ लागलेत असं उमेदवार म्हणून, आणि परत येऊ प्रा हा प्रश्न पुढे उद्भवणार का असं?
हो, आहेच ना, आहेच. कसं आहे माहिती आहे का, आता आपल्याला देवकते साहेबानंतर ना आमदारच भूमिपुत्र आमदार मिळालेलंच नाही आहे.
तालुक्याचा भूमिपुत्र मिळाला नाही.
जे काही आहेत ते बाहेरचेच आहेत आणि इथल्या लोकांची त्यांना जाण नाही आहे, तळागाळातील लोकांची जाण नाही आहे. आणि पक्षाचं मेन उद्देश काय माहिती आहे का, गरिबांचं आर्थिक उन्नती होणे, आर्थिक प्रगती होणे, भौतिक सुविधा तर मिळतातच मिळतात पक्षाकडून. त्याप्रमाणे हे विजनरी लीडर आहेत, त्यामुळे आम्ही सर्व युवा तर त्यांच्यासोबतच आहे. तालुक्यातील युवा त्यांना मानणारा वर्ग खूप मोठा आहे, चाहता वर्ग आहे. मग त्या सर्वांना घेऊन आम्ही पक्षाच्या वरिष्ठांशी पण तिकिटाची मागणी करणार.
लोकांचा आहे आयडल.
धन्यवाद.
नमस्कार, मी मळसिध्द शिवानंद मुगळे, भारतीय जनता पार्टीकडून दक्षिण सोलापूर तालुका विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी आज मंद्रुपमध्ये विकास संवाद यात्रेचा प्रारंभ या ठिकाणावरून करत आहे. इथून पुढं दक्षिण सोलापूर तालुक्यात प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावातील जनतेशी संवाद साधून त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी पुढच्या महिनाभर दक्षिण सोलापूर तालुक्याची मी यात्रा विकास संवाद यात्रेच्या माध्यमातून करणार आहे. वरिष्ठांशी बोललेलो आहे. सामान्य जनतेचा आशीर्वाद माझ्या मागं मागच्या पंधरा वर्षापासून आहेच आहे, तरी परंतु यांना सोबत घेऊन सगळ्या माझ्या मायबाप जनतेचा आशीर्वाद घेऊन विधानसभा निवडणूक लढण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला तिकीट मिळावं आणि मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच दक्षिण सोलापूर तालुक्याचं विकास करण्याचे संकल्प या ठिकाणी करून वरिष्ठांना दिलेले वरिष्ठांना भेटल्यानंतर वरिष्ठांनी दिलेले शब्द आणि तसेच जनतेचा आशीर्वाद हे माझ्यासाठी मुख्य असेल. मी एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती असून सामान्य कुटुंबातील तरुण, ज्याचं दोन हजार सातपासून मी व्यवसायामध्ये आलो आणि व्यवसायाच्या माध्यमातून सामान्य जनतेचा विकास व्हावा ह्या भूमिकेतून राजकारणात दोन हजार बारा साली आलो आणि जनतेचं प्रचंड पाठीबळ पाठ पाठबळ माझ्या पाठीशी असताना, त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असताना मी निसंकोच मनानं या दक्षिण सोलापूर तालुक्याचं तिकीट मागण्याचं धाडस या ठिकाणी करत आहे. तर विधानसभा दक्षिण सोलापूर तालुक्याचं तिकीट मला वरिष्ठांनी विचार करून आणि तुमच्या रेट्यांनी म्हणजे माझ्या जनसामान्य वडीलधारी लोकांच्या आणि माझ्या बंधूंच्या आशीर्वादानं अथवा ह्यांच्या रेट्यानं वरचे तिकीट देण्याच्यासाठी प्रयत्न करतील अथवा त्यांनी विचार करतील अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी करतो. आणि मी पुढं एक तरुण असल्यानं एक व्हिजनरी आहे, या तालुक्यातले काय प्रश्न आहेत त्या प्रश्नाची जाण मला निश्चितच आहे. कुठल्या अडचणी या तालुक्यामध्ये आहे, काय केलं पाहिजे. मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये सामाजिक काम करत असताना सामुदायिक विवाह असतील, रक्तदान शिबिर असतील, वृक्ष लागवड असेल, आध्यात्मिक प्रवचनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं आपण शरीराची मशागत अन्नाने करत असतो तसंच ज्ञानाने मेंदूची मशागत आपण या तालुक्यामध्ये श्री परमपूज्य सिद्धेश्वर अप्पाजींचं प्रवचन असेल, वेगवेगळ्या आध्यात्मिक प्रवचनं व्याख्यानाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये मी काम केलेलं आहे. मला विश्वास आहे जनता माझ्या पाठीशी उभा राहील आणि येणाऱ्या काळामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यामधून भारतीय जनता पार्टीकडून मला तिकीट मिळून निवडणूक लढण्याच्या संदर्भात माझ्या पाठीशी हे खंबीरपणानं उभारतील आणि ह्यांच्या आशीर्वादानं मी निश्चितपणानं वरिष्ठांच्या आशीर्वादानं आणि जनतेच्या आशीर्वादानं तिकीट घेऊन येईन आणि विधानसभा लढेन अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण आता आज तुम्ही आज प्रत्यक्षात मळसिद्धाप्पा मंदिर या ठिकाणी नारळ फोडला. अ, दक्षिण सोलापूर मतदारसंघातील सर्व गावामध्ये तुम्ही गाव भेट दौरा करणार का?
हो, निश्चितच दक्षिण सोलापूर तालुक्यातील सगळ्या गावांना मी प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणच्या जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी जाणार आहे, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी जाणार आहे. त्यामुळं मी विकास संवाद यात्रा असं संकल्प या ठिकाणी घेऊन प्रत्येक गावामध्ये पोहोचण्याचा माझा मानस असेल. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये असणारे दक्षिणमधली गावं असतील, उत्तरमधली गावं असतील, शहरातील आठ प्रभाग असतील, प्रत्येकाकडे मी फिरणार आहे.